मला एक सांगा, जेवताना आपण सगळे पदार्थ एकत्र मिक्स करून खातो का? नाही ना, एक एक पदार्थ वेगवेगळा खातो. का खात नाही एकत्र आपण? तर ते एकत्र करून खाल्ले तर त्यातल्या कुठल्याच पदार्थाची चव कळणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पोटात गडबड होईल. साधं जेवणाच्या बाबतीत आपण असं करतो, मग आपल्या आयुष्यातल्या स्वप्नांच्या गाठोड्यातली स्वप्न सगळी एकदमच पूर्ण व्हावीत अशी अपेक्षा कसं काय करू शकता? आणि सगळी स्वप्न एकदमच पूर्ण व्हावीत म्हणून सगळ्या स्वप्नांसाठी प्रयत्न करू लागता, त्या प्रयत्नांसाठी मेहनत घेऊ लागता आणि मग काय होतं, या multi tasking च्या नादामध्ये ना आपला गोंधळ निर्माण होतो, गडबड होते आणि सगळी राहू द्या, कोणतंच स्वप्न किंवा कोणतंच काम पूर्ण होत नाही. तर बघा, आपलं काम, आपलं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असेल ना तर multi tasking न करता एका एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच यश मिळेल.